Shiv elegance banquet, एक सुंदर डेस्टिनेशन, जिथे मिळेल तुम्हाला full AC hall with luxurious ambience, सोबतच हॉटेल रेस्टॉरंटचे फील देणारे roof terrace, dining space with delicious food and catering services. Birthday, ring ceremony, conference meeting, baby shower, kitty party, anniversary अशा छोट्या मोठ्या कार्यक्रमासाठी उत्कृष्ट जागा. आजच भेट द्या शिव एलिगन्स बँकवेट, शिवकाशी पॅराडाईज स्क्वेअर, रिलायन्स ट्रेंड्सच्या वर, बायपास, उमरेड. संपर्क क्रमांक 9970173857. दुसरा क्रमांक 9860909852. गांजाची विक्री करणाऱ्या आरोपीस पाटणसावंगी सावनेर हद्दीतून गांजा अंमली पदार्थासह पकडण्यात अंमली पदार्थ विरोधी पथक नागपूर ग्रामीण यांना यश आले आहे. 27 सप्टेंबर रोजी सावनेर पोलीस स्टेशन हद्दीतील संजय देवाजी बोकडे, वय 53 वर्ष, राहणार वार्ड क्रमांक 5, पाटण सावंगी, तालुका सावनेर, हा त्याचे राहत्या घरी गांजा या अंमली पदार्थाची विक्री करण्यासाठी बाळगून ठेवून विक्री करीत असल्याचे माहिती मिळाल्याने पंचासह छापा कार्यवाही करून गांजा सदृश्य पदार्थ, वजन 186 ग्राम, किंमत 1600 रुपये, इलेक्ट्रिक वजन काटा आणि गांजा किरकोळ विक्री करण्यासाठी लागणारे रिकामे प्लास्टिक पाऊच बंडल किंमत 1500 रुपये, एक मोबाईल किंमत 10,000 रुपये, गांजा विक्रीतून आलेली रोख रक्कम 1260 रुपये असा एकूण 14,360 रुपयांचा मुद्देमाल पंचासमक्ष जप्त करून सावनेर पोलीस स्टेशन येथे संबंधित कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक नागपूर ग्रामीण हर्ष पोद्दार यांच्या मार्गदर्शनाखाली अप्पर पोलीस अधीक्षक अनिल मस्के, उपविभागीय पोलीस अधिकारी सावनेर उपविभाग सागर खर्डे यांच्या आदेशान्वये सहाय्यक पोलीस निरीक्षक अजित सिंग देवारे, पोलीस उपनिरीक्षक प्रवीण भीमटे, पोलीस हवालदार प्रवीण देव्हारे, दिनेश गाडगे, प्रकाश ढोके, अमृत किंगे, अमोल नागरे, पोलीस कॉन्स्टेबल अनिल खरटकेले, अंमली पदार्थ विरोधी पथक नागपूर ग्रामीण यांनी केली आहे.